अध्यक्ष महोदय, सन्मान्य या सदनाचे ज्येष्ठ सदस्य माझे मित्र हरीजी पिंपळे हे काय नेहमी नेहमी बोलायला उभं राहत नाहीत, कधीतरी बोलायला उभं राहतात आणि ते बोलत असताना शेतकऱ्यांच्या बाबतीत शेतकऱ्यांचं दुःख आणि शेतकऱ्यांचा आवाज ते आपल्या आवाजाच्या पलीकडे मांडतायत.
पॉइंट ऑफ ऑर्डर आहे.
मंत्री महोदय, आपण मगापासून मी सगळं बघतोय, ऐकतोय, आपण एकच उत्तर देत आहे की अशा पद्धतीनं मग तालुका कंझ्युमर कोर्ट, मग जिल्हा कंझ्युमर कोर्ट, मग स्टेट गव्हर्नमेंट कोर्ट, मग शे-, शेतकरी त्याला पुरा पडू शकणार नाही. ऐका ना, काय जे आहे तुमचं ते. मग त्याने दोनच पॉइंटेड प्रश्न विचारले की तोपर्यंत आपण त्या बियाणानं ज्याने कोणी ते विकलं आणि ज्याचं शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याला पन्नास हजार रुपये देणार का, हा त्यांचा एक पॉइंटेड प्रश्न त्या शेतकऱ्यांना. आ
अधिकारी सस्पेंड.
एक हा पॉइंटेड प्रश्न. आणि दुसरा, हे सगळं जे घडतं ते आता तुम्ही आमदार होतात, आमदार असताना आपण किती ओरडतो, त्या सत्तेवर गेल्यानंतर आपण कसं त्यांना वाचवतो काही काळ आम्हालाही माहिती आहे, पण नुसतं वाचवून चालणार नाही. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मला प्रश्न विचारायचे तर मी शिक्षा कशी करायचो. तर तर त्यांचं म्हणणं ज्या अधिकाऱ्यांच्या संगनमतानं झालं त्याच्यावर कारवाई करणार काय आणि ती कोणती करणार ती सांगा. ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, तुम्ही त्यांना, मी का उठलो तर सन्मान्य सदस्याला एक तुम्ही खुश केलं की आम्ही त्या कंपनीला सांगू त्याची नुकसान भरपाई द्या, तसं नाही. त्यांचं म्हणणं पन्नास हजार रुपये तुम्ही द्यायला लावाल का, ती जबाबदारी तुम्ही घेताय का, आणि ज्या अधिकाऱ्यांच्या संगनमतानं हे घडलंय त्याच्यावर नक्की कोणत्या स्वरूपाची कारवाई करताय, एवढेच त्यांचे प्रश्न आहेत, त्याला उत्तर द्या.